आपल्या कुटुंबात वेगवेगळे पदार्थ करावे.
काय करणार यायचं नाही.
आपल्या आपल्या कुटुंबातल्या लोकांना माझी स्तुती केली पाहिजे.
बक्कळ बघ, बक्कळ बघायला लिंकच यायला तयार नाही. काय किती ऑनलाईन मध्ये फॉल्ट आले.
आणि माझ्या कुटुंबाच्या लोकांना मी वेगळं वेगळं आहार दिला पाहिजे, वेगळं वेगळं खायला, पौष्टिक बिष्टिक पालेभाज्या, कुठले ढोकळा बिकळा, धपाटे, दही धपाटे, इडली सांबर, काही काही बनवते होती.
दुसरे दुसरे बक्कळ यायले, ते येईन झाले.
पण ती कटाळा करते का? नाही करत. आणि खायला शेवटी.
होय की?
पण तिला काय वाटते माहीत आहे? माझा परिवार जर जेवला
बघायला तुझंही बघायला लागलं. प्रत्येक वेळेस मी घरात बसून काय करणार? कमीत कमी तुझ्याबरोबर 10 वेळेस बोललो.
तर माझं पोट भरलं. किती जीव हो तिचा तुमच्यावर, तुमच्या सगळ्या लोकांवर तिचा जीव किती हो. ती मायेचा सागर आहे, ती सागर आहे सागर.
कोणी देणार? हो, कोणी दे.
आणि तिला का नाही एवढी तुमची सगळ्याची काळजी असते, तर तिची काळजी घ्यायला तुम्ही नको काय?
आता मला आता पैसे काढून ठेवला, मला 4 दिवसात जर का काही इतक्या 2 दिवसात नाही झालं तर मला पैसे वापस करायचे.
बाहेरून झालं तर तिची विचारपूस करायला नको का तिला? करा, तिच्याकडं पण तुम्ही लक्ष द्या, तिची पण काळजी घ्या. का थांबतेस, बस ना आमच्यासोबतच जेवायला म्हणा.
मग आता माझ्याजवळ
ती जरी थांबतो म्हणली तरी पण. आणि ताटाला ताट लावून गृहलक्ष्मीच्या जेवण करा. घेणार ना काळजी?
13 तारखेला माझा हप्ता आला होता.
100% काळजी घ्यायची. कोण महत्वाचं आहे सांगा बरं तुम्ही आता. आता मला सांगा, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, घरात महत्वाचं कोण आहे? कमवता पुरुष तर महत्वाचा आहेच, बाहेरून नाही आलं तर महिला काय करणार? पण
गाडी
महिला खूप महत्वाची आहे. आपल्याला तिचं काम दिसत नाही हो घरात राहिल्यामुळं. ती घरात घरात काम करते म्हणून, पण ती खूप करते. फक्त तिला केलंय म्हणा,
त्याला सांगू नको, मला लोन भेटायला पाहिजे मला म्हणून मी इकडं नाही
तिला स्तुती करा, समज, आणि तिची काळजी घ्यावं.
मी तेच मला मला इथली पूर्ण बायको अगोदर म्हणलं 100 आणखी
हा व्हिडिओ आपण पाहायचा आहे. आपल्या मैत्रिणीला पाठवायला विसरायचं नाही बरं काय, आणि शेअर करायचं आहे, सबस्क्रायबर व्हायचंय.
शंभर देणार मी रोडवर आलो पैसे.
असेच नवीन नवीन विषय आपल्याला पाहिजे. नमस्कार.